हॅलो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे दर महिन्याच्या पौर्णिमेला मी घरच्या घरी कमी साहित्यात कशी सत्यनारायण पूजा करते. मी चौरंगाखाली रांगोळी काढली आणि चौरंगावर स्वच्छ असा कपडा घातला आहे. पावशेर गहू घेऊन त्यामध्ये मी गोल करून घेतलाय आणि कलश ठेवला आहे. तांब्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल घालून 1 रुपयाचं नाणं घालायचं, एक सुपारी घालायची आणि 5 विड्याची पानं ठेवायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्यनारायण देवाचा फोटो. कृष्णाला मी पंचामृताने आंघोळ घातली आणि आता एका तांबडामध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यामध्ये बाळकृष्ण ठेवायचे आहे. सत्यनारायण पूजेची सुरुवात करण्याआधी सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पा, कुलदेवता आणि वरुण देवतेची पूजा करायची आहे. त्यासाठी 2-2 पानांचा एक एक विडा असे 3 पान तयार करायचे आहेत. उजवीकडचा विडा हा असतो आपल्या गणपती बाप्पाचा. सर्वात आधी आपण गणपती बाप्पाचीच पूजा करतो. विड्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, एक छोटी सुपारी ठेवायची. प्रत्येक विड्यावर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. मधला विडा हा आपल्या कुलदेवीचा असतो आणि डाव्याकडचा विडा असतो वरुण देवतेचा. आता प्रत्येक सुपारीवर आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, त्यामुळे हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहायचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक सुपारीवर हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून आपल्याला देवतांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. केंद्रात सांगितल्याप्रमाणे आणि मला जमेल तशी मी ही पूजा दर महिन्याला करत असते. आता गणपती बाप्पा, वरुण देवता आणि कुलदेवीचं स्मरण झालं आहे. आता आपण करूयात बाळकृष्णाची पूजा. बाळकृष्णाला सुद्धा हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर दिवा किंवा समई लावून आणि अगरबत्ती, धूप लावून देवाची पूजा करायची आहे. घरात लहान मुलगी असल्यामुळे आम्हाला थोडं समई वगैरे लावता येत नाही, त्यामुळे आम्ही दिवा लावतो. तर आम्ही काय करतो, सर्वात आधी सहस्त्रनाम वाचतो आणि त्यानंतर पोथीमधले 5 अध्याय वाचतो.
जावयाने राजाला नमस्कार केला व आपल्या नगरात जायची ते तयारी करू लागले. हरे हरे श्री पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री सत्यनारायण महाराज की जय.
पोथी वाचून झाल्यावर सत्यनारायण देवाला आपल्याला दाखवायचा आहे प्रसाद. प्रसादासाठी रवा, दूध, तूप आणि साखर वगैरे ज्या गोष्टी लागतात ते सवा प्रमाणात घेऊन मी मस्त असा प्रसादाचा शिरा बनवते. सत्यनारायण देवाला प्रसाद दाखवल्यानंतर मग आम्ही एक आरती घेतो सत्यनारायण देवाची आणि आपली पूजा इथेच पूर्ण होते. पोथीमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की सत्यनारायण हे व्रत कलियुगात खूपच श्रेष्ठ मानले जाते. तर कमी साहित्यात होणारी ही पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सत्यनारायण महाराज की जय. चला, बाय बाय.